नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सिंधूने ह्या महानगरपालिकेच्या व्यक्तींना सांगितलेले असते की तुम्हाला बुलडोझरच चालवायचा आहे ना, मग आमच्या अंगावर चालवा, कारण आम्ही हे घर म्हणजे एक रत्नपारख्यांचा अभिमान आहे, त्यामुळे आम्ही ह्या आमच्या अभिमानाला कुठलाही धक्का लागून देणार नाही असे सिंधूने या महानगरपालिकेच्या व्यक्तींना सांगितलेले असते. आता मित्रांनो, हा बुलडोझरवाला जो ड्रायव्हर असतो तो आपला बुलडोझर चालू करतो. मात्र ही सिंधू खूप मोठ्याने त्यांना थांबा असे बोलते, तर तो ड्रायव्हर लगेच ते बुलडोझर बंद करतो. त्यानंतर आता सिंधू ही बोलते, तुमच्यासाठी फक्त हे घर माती आणि विटांचं असेल, परंतु आमच्यासाठी नाही. आमच्यासाठी हे एक रत्न पारखी सदन आहे. काही जरी झाले, आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या घराला धक्कासुद्धा लागून देणार नाही असे सिंधू ही त्या सर्वांना सांगते. आता घरातील सर्व रत्नपारखी कुटुंबाने एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन आपली एक साखळीच तयार केलेली असते. सर्वजण एकमेकांकडे बघत असतात, तर ते महानगरपालिकेचे व्यक्तीसुद्धा या सर्वांकडे बघत असतात. त्यानंतर आता हा महानगरपालिकेचा एक व्यक्ती बोलतो की तुम्हाला मराठीत सांगतो, तुम्ही बाजूला व्हा आणि तुम्हाला ही शेवटची वॉर्निंग आहे असे समजा, असे पण हा महानगरपालिकेचा व्यक्ती या सिंधू आणि सर्व रत्नपारखींना सांगतो. तर सिंधू बोलतो की ते जमणार नाही अजिबात, तुम्हाला चालवायचं ना बुलडोझर तर तुम्ही आमच्याच अंगावर चालवा. आणि तो व्यक्ती बोलतो की तुम्ही जर आमच्या कामाच्या मध्ये आलात तर आम्ही इथे पोलिसांना सुद्धा बोलून घेऊ, असे पण हा व्यक्ती जेव्हा बोलतो त्यावर राघव लगेच बोलतो की त्याची कसली गरज नाहीये, मी तुम्हाला माहीत आहे का राघव रत्नपारखी एक पोलीस अधिकारी आहे, तुम्हाला माहीतच असेल, तुमची ही दादागिरी मी सहन करणार नाहीये असे पण राघव या महानगरपालिकेच्या व्यक्तीला बोलतो. त्यानंतर काकू तेवढ्यात बोलते की ही रत्नपारखींची एक एकी आहे, साखळी आहे, ती काही जरी झालं तरी ती अशी तुटणारी नाहीये असे पण ही काकू सर्वांसमोर या व्यक्तींना बोलते. तेवढ्यात रत्नाकर सुद्धा बोलतात की रक्षक हे भक्षक असतात हे पण आम्हाला चांगलंच माहीत आहे असे सुद्धा रत्नाकर या माणसांना बोलतात. आता त्यातील एक व्यक्ती पळतच या रत्नपारख्यांच्या जवळ येतो आणि जी काही या रत्नपारख्यांनी सर्वांनी एक सहमत साखळी केलेली असते ती साखळी तोडण्याचा खूप प्रयत्न करू लागतो, परंतु सर्वजण आपापले हात अगदी घट्ट पकडून असतात. ह्या माणसाला काही ती साखळी तुटत नसते. आता जेवढे काही ते महानगरपालिकेचे लोक आलेले असतात ते सर्व या रत्नपारखींच्या अंगाला खूप झटापट करत असतात, ती साखळी तोडण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना काही ती साखळी तुटत नसते, कारण सर्वांनी अगदी ती साखळी घट्ट पकडलेली असते. तेवढ्यामध्ये शकुंतला तिथे येते. आता ही अन्वी झक्क्याने खाली पडलेली असते, तर अन्वी ही खाली पडणार तेवढ्यामध्ये शकुंतला ही अन्वीला पकडते आणि ही शकुंतला आता सर्व महानगरपालिकेच्या व्यक्तींना बोलते की थांबा, काय चाललंय तुमचं, आणि सर्वांनी अगदी मागं व्हा असे शकुंतला ही सर्वांना बोलते. त्यानंतर शकुंतला ही अन्वीला बोलते की सुनबाई, अहो तुम्ही गरोदर आहात, तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, अशा झटापटीमध्ये कशाला तुम्ही आल्यात असे पण ही शकुंतला या अन्वीला बोलते. तर आयुषसुद्धा जवळ उभा असतो. आयुष लगेच आपल्या आईकडे बघू लागतो.
कारण ह्या शकुंतलामध्ये खूप मोठा बदल झालेला या आयुषला दिसतो. त्यानंतर तेवढ्यात काकू या शकुंतलाला बोलतात की तू इथे कशाला आली? तर शकुंतला बोलते की मी तुम्हाला सर्वांना वाचवायला आले. तेव्हा काकू बोलते की तुझा तो खरा चेहरा आहे ना तो आम्हाला सर्वांना माहीत आहे, ते तू अजिबात हावभाव आणून दाखवूच नको. त्यावर शकुंतला काकूला बोलते की अहो घरावर एवढं मोठं संकट आलं, तुमचा मला एखादा कॉल करायचं काम नव्हतं का? परंतु तुमचा युगो लय खूप मोठा आहे असे पण ही शकुंतला या काकूला बोलते. मला इथे येण्याची माहिती फक्त राणीने दिली, राणीने सांगितल्यामुळे आज मी इथे आले असे पण ही शकुंतला सर्वांना सांगते. तेव्हा सर्व रत्नपारखी या राणीकडे बघतात म्हणजे मधूकडे बघतात. राजश्री लगेच मधूला बोलते की राणी तू कशाला यांना कॉल केला? तर राणी बोलते की अहो मला फक्त आपलं घर वाचवायचं होतं. तर शकुंतला बोलते की थांबा मीच तुम्हाला सर्व काही सांगते. घरामध्ये एवढी सून समजदार आहे, तुम्ही तिच्याशी कसे वागले तरी पण तिला घराविषयी प्रेम आहे असे पण शकुंतला ही या सर्वांना सांगते. तेवढ्यात काकू बोलतात की शकुंतला, तेवढ्यामध्ये शकुंतला आपल्या हातामध्ये असणारी कोर्टाची स्टे ऑर्डर या राघवच्या हातात देते आणि राघवला बोलते की त्यांना ही कोर्टाची स्टे ऑर्डर द्या आणि हे आपलं घर वाचवा असे शकुंतला ही राघवला बोलते. तर राघव ती ऑर्डर वाचू लागतो. त्यानंतर आयुष आपल्या आईला बोलतो की आता हा दुसरा प्लान केला का? तर आयुषची आई बोलते की अरे किती आमच्यामध्ये मतभेद असले तरी पण आम्हाला थोडंसं वाईट वाटणार ना, असे पण ही शकुंतला आपल्या मुलाला सांगते. त्यावर हा आयुष बोलतो की नाही, आमचा अजून तुमच्यावर विश्वास बसत नाहीच आहे. त्यानंतर शकुंतला बोलते की तुम्ही औटीचे सुपुत्र आहात, वारस आहात, तुमचा कसा विश्वास बसणार असे पण ही आयुषची आई आयुषला बोलते. त्यामध्ये काकू या शकुंतलाला बोलते की शकुंतला, माणसाची परिस्थिती बदलली ना तर माणसे आपोआप बदलतात हे मला चांगलंच माहीत आहे असे पण ही काकू या शकुंतलाला बोलते. माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये, तू गोड बोलून केसाने गळा कधी कापशील याचा भरवसा नाहीये असे पण ही काकू या शकुंतलाला सर्वांसमोर बोलते. त्यानंतर शकुंतला बोलते की आम्ही आमचं काम करायला आलो होतो आणि ते सिद्ध झालं, आम्ही स्वतःला सिद्ध करायला आलोच नव्हतो, आता आमचं काम झालं, आम्ही निघतो आता असे पण ही शकुंतला सर्वांसमोर काकूला बोलते. तेवढ्यामध्ये ही शकुंतला निघणार तर सिंधू बोलते की काकू थांबा, प्रत्येकाला एक संधी सुधारण्याची किंवा चूक सुधारण्याची संधी मिळायलाच हवी, आम्ही तुम्हाला आमच्याच फॅमिलीचा एक भाग समजतो, तुम्ही एक काम करा, ह्या रत्न पारख्यांच्या घराच्या बाहेर आलेले आहात, तुम्ही असं बाहेरच्या बाहेर जाऊ नका, आतमध्ये चला असे सिंधू या शकुंतलाला बोलते. तर शकुंतला आपल्या मनाशी बोलते की मी तर तुमची दुश्मनच आहे आणि दुश्मन कसं आहे माहीत आहे का, आतल्या आत अगदी जवळच असावं लागतं असे पण ही शकुंतला आपल्या मनाशी बोलते. घरामध्ये सर्वजण येतात तर राजश्री ही अन्वीला पिण्यासाठी दूध देते. तर ही अन्वी बोलते की मला नको आजी. तर राजश्री बोलते की अगं तुझ्यासाठी नाही तुझ्या बाळासाठी घे. तर सर्वजण अन्वीकडे बघतात. तेवढ्यामध्ये आयुष जवळ बसलेला असतो. आयुष अन्वीला बोलतो की आजीचं ऐक आणि ते दूध पे. त्यानंतर आता अन्वी ते आपल्या हातामध्ये दुधाचा ग्लास घेऊन ते दूध पिऊ लागते. तेवढ्यामध्ये काकूजवळ बसलेली असते. तर ऋतुराज या काकूच्या जवळ येतो आणि काकूच्या पाया पडू लागतो आणि बोलतो की काकू मी त्या डॉक्युमेंट्सवर सही केलेली नाही आहे, कारण हे घरसुद्धा माझं पण आहे, मला पण इथे राहावं लागतं, मी नाही वागणार असा चुकीचा असे पण हा ऋतुराज या काकूसमोर बोलत असतो. परंतु काकू काही ऐकायला तयारच नसते. काकू ह्या ऋतुराजकडे बघत पण नसते.
काकू ऋषभला बोलते की तुझ्या बाबांना इथून जायला सांग, मला आत्ता कुणाशीच बोलायचं नाहीये, असे पण ही काकू सर्वांसमोर बोलते. त्यावर राघव आता काकूकडे बघतो. इकडे ऋतुराज लगेच आपल्या रूममध्ये येतो. तर ही रेश्मा आणि ऋषभ या ऋतुराजला घेऊन रूममध्ये येतात. तर सिंधू या राघवला बोलते की काकूंनी एक ऋतुराज काकांना संधी द्यायला हवी होती. त्यानंतर राघव बोलतो की मी बाबांबरोबर बोलतो, तू टेन्शन घेऊ नको सिंधू. पुण्यामध्ये ऋषभ आपल्या बाबांना बोलतो की बाबा तुम्ही मला खरंच सांगा की तुम्ही त्या पेपर्सवर सही केली का? त्यावर ऋतुराज बोलतो की अरे मी कशाला सही करेल त्या पेपर्सवर. त्यानंतर हा ऋतुराज बोलतो की आता वहिनी खूप चिडली आहे, मी जर वहिनींची माफी मागितली नाही तर आपल्याला ती वहिनी घराबाहेर काढू पण शकेल, असे पण ऋतुराज या ऋषभ रेश्माला सांगतात. त्यावर ऋषभ बोलतो की बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो तुमची जर चूक नसेल तर तुम्ही कशाला वहिनीची माफी मागता? तुम्ही जर अशी वारंवार वहिनीची माफी मागितली तर ती तुमच्यावर कधी कदापि विश्वास ठेवणार नाही, असे पण हा ऋषभ या ऋतुराजला सांगतो. त्यानंतर ऋतुराज बोलतात की ती वहिनी चिडली ना ती कुणाचंच काही ऐकून घेत नसते, त्यामुळे मला तिची माफी मागायलाच हवी. तर ऋषभ बोलतो की तुम्ही बाबा तुम्ही माझं प्लीज का ऐकत नाही आहे? तेवढ्यामध्ये ही मधुराणी व्हील चेअरवर बसून तिथे येते आणि बोलते की बाबा जे काही बोलतात ना ते बरोबर बोलतात, काकू जर चिडल्या तर त्या कुणाचंच काही ऐकत नसतात, असे लगेच ही मधु ऋषभला बोलते. जेव्हापासून मी लग्न करून आले ना तेव्हापासून ऋतुराज काकांनी वहिनींचा म्हणजे काकूंचा एकही शब्द खाली पडून दिला नाही, परंतु काकूला या ऋतुराज काकांची किंमत नाहीच आहे, असे पण ही मधुराणी या ऋषभला सांगते. त्यावर हे ऋतुराज या मधुला बोलतात की राणी तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, मी ह्या कुठल्याही डॉक्युमेंट्सवर सही केलेली नाही आहे, असे ऋतुराज या राणीला सांगतात. त्यावर मधु बोलते की अहो बाबा माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे. त्यानंतर ऋषभ बोलतो की नाही बाबा मला माहीत आहे अशी सही करणार नाहीच आहे आणि चुकून केली असेल. त्यानंतर मधु बोलते की अरे ऋषभ तू जे काही बोलतो ते मला कळतं, परंतु शकुंतलाजी ह्या जर वेळेवर आल्या नसत्या तर आज आपल्या घरावर काय वेळ आली असती, पूर्ण घर पडून गेलं असतं, असे पण ही मधुराणी या ऋषभला सांगते. तेवढ्यामध्ये ऋषभ या राणीला बोलतो की मधुराणी वहिनी तुम्ही अजिबात त्या राजकारणी बाईची बाजू घेऊ नका, कारण ती खूप राजकारणी बाई आहे, ती कुठल्या बाजूने फिरेल आणि कुठल्या नाही हे सांगता येत नाही आणि तिच्या मनात काय स्वार्थ आहे हे सुद्धा आपल्याला समजणार नाही, असे ऋषभ या मधुराणीला बोलतो. तेवढ्यामध्ये मधुराणी बोलते की नाही ऋषभ तू जसं समजतोस तसं नाही आहे, अरे त्यांच्या मनामध्ये कुठला स्वार्थ नाही आहे. तर आता ऋषभ बोलतो की नाही राणी वहिनी तू माझं ऐक, बघ तू काय होतं ते, त्यांच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी स्वार्थ आहे, काहीतरी हेतू आहे, तू बघ काय होतं ते, असे पण हा ऋषभ या मधुराणीला बोलतो. तेवढ्यामध्ये राणी बोलते की अरे त्यांच्या मनामध्ये जर राग असता तर त्यांनी आपली आज एवढी मोठी सोडवणूक केलीच नसती, आपल्यावर जे संकट आलं ते त्यांनी निवारण केलंच नसतं, असे पण राणी ही या ऋषभला बोलते. तेवढ्यात ऋतुराज काका बोलतात की अरे ऋषभ राणी जे बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. त्यामध्ये सिंधू इकडे घरातील सर्वांसमोर या काकूला बोलते की काकू मला एकदा असं वाटतं की तुम्ही ऋतुराज काकांना एकदा बोलण्याची संधी द्या. तर राघव सुद्धा बोलतो की सिंधू जे बोलते ते बरोबर बोलते. त्यावर काकू बोलते की एवढा सर्व तमाशा झाला, एवढं सर्व प्रूफ डोळ्यांनी बघितलं तरी काय संधी द्यायची त्या ऋतुराजला बोलायची, असे पण ही काकू सर्वांना सांगतात. रत्नाकर सुद्धा बोलतात की कधी कधी वेगळंच प्रत्यक्ष असतं आणि बाजू वेगळीच असते. तेवढ्यामध्ये शकुंतला बोलते की प्लीज आम्हाला तुमच्या घरातल्या भांडणांमध्ये पडायचं नाहीये. तर आयुष आपल्या आईला बोलतो की मग गप्पच राहा ना, कशाला बोलताय. त्यानंतर हा आयुष बोलतो की आम्ही दोघं बघ ना कसे गप्प आहोत, मग तू पण गप्पच राहा ना.
अन्वी ह्या आयुषला बोलते की अरे आई साहेबांसमोर असं बोलत असतात का, असं नाही बोलायचं आई साहेबांना, असे पण अन्वी ह्या आयुषला बोलते आणि गप्प करते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.